नगर परिषद परांडा निवडणूक 2025. अध्यक्ष साहेबांनी बराच टाइम घेतला, त्यांनी मनमोकळेपणानं बोलावं तुमच्याशी हा उद्देश ठेवून त्यांना जास्त वेळ दिला. परंतु मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही, पण मला एक सांगायचंय. काल त्यांची इथे एक सभा झाली आणि तिथं साबण कारखान्यापाशी एक सभा झाली. मी लाईव्ह ऐकत होतो, मला कळलं नाही मी नगराध्यक्षाचा उमेदवार आहे का जाकीर भाई आहे, कारण माझंच नाव चार चार वेळेस. मी जे बोललो त्याचा अभ्यास त्यांनी करायला पाहिजे होता. मी बोललो चिंतेसाठी बोललो, मला काय बोलायची काय जास्त गरज नव्हती, मला सांगायची बी गरज नव्हती. वाटलं की थोडा चुकीचा मार्ग झाला म्हणून बोललो. जायचं तर जावं खुशाल, आम्हाला काय घेणं आहे. मित्र, 1987 ला शिवसेनेचा जन्म परांड्यात झालाय. त्यावेळेचे साक्षीदार दिलीप रणभोर, दत्ता रणभोर, या ठिकाणचे दिलीप काशीद, अरुण माळी, पुन्हा भीमा शिंदे, त्याच्यानंतर आपा शेलार, एक नाव आहे का तुमचा तानाजी गायकवाड, त्यानंतर शिवाप्पा त्याचे वडील कल्याण बापू, ही आमची सगळी टीम. या सगळ्यांनी मिळून कस्ता खाऊन पक्ष मोठा केला. त्याच्यातला मीच एकदा जगलोय. दिलीप काकाला जर म्हणलं का नाही काका ही चुकीचं झालं, ए तो बोललो काय, ही बोलते ते बरोबर आहे, ठीक आहे बाबा कसं असेल तसं. म्हणून चुकीचं मार्गदर्शन झाल्यामुळे ही परिस्थिती झाली. पण आणि म्हणून जे जे काय कार्यकर्ते आज झोकून काम करतायत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, मी शिवसेना सोडलेली नाही. मला एक अभिमान आणि गर्व आहे, जाकीरभाईच्या हातात पताका दिली, हा धनुष्यबाण या परांडा शहरातल्या प्रत्येक घरामध्ये पोचला, प्रत्येक लेकराच्या खांद्यावर आला. हे काय कमी झालंय? माझा पक्ष मोठा झाला, माझ्या पक्षाची नगरपालिका एक हाती येते, 20 अधिक 1, आणि ती येणारच आहे. आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही. मतदार शून्य आहेत, त्यांना कळतंय जाकीरभाई, त्यांना कळतंय शिवजयंतीला वर्गणी कोणी दिली, देवीच्या टायमाला कोण झटलंय. अहो मला एक सांगा, एक मुस्लिम नगराध्यक्ष परांड्यातली शिवजयंती निघली, 10-15 हजार लोकांना जेवण घालतोय, ही आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. आणि सावंत साहेबाकडे जाकीरभाई गेले, आपल्याला शिवजयंती काढायची आहे. मग विशाल नाना देवकर असतील, त्यांच्या माध्यमातून जाकीरभाईने सांगितलं सगळा अन्नदान खर्च माझ्याकडे राहील. मनाने म्हणले, अरे देवाला बी ताकद लागते, आणि देव कोणाला देतोय? जो खर्च करतोय त्याला देतोय, जे घरात पैसे तुंबून ठेवतोय त्याला मिळत नाहीत. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, जातीपातीवर जाऊ नका.
जातीपातीवर जाऊ नका. जो सांभाळायला पोरगा होता त्याला बोलिवलं, तो कुण्या जातीचा हे बी त्याला माहित नव्हतं, पण त्याला आधार आणि आसरा देणारा. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, माझं तुझं म्हणायचं कारण नाही, ही माझा पाहुणा आहे, हा माझा जातीचा, हा माझा गोतीचा, अजिबात करायची गरज नाही. ज्या लेकरांनी तुम्हाला सांभाळलंय त्या लेकराच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहणं गरजेचं आहे. भावनेवर मात्र पोट भरत नाही, भावनेवर पोट भरत नाही. मित्रांनो, बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत. मला सांगितलं जिल्हा परिषद उद्या आहे. मी काय आज जिल्हा परिषद लढतोय काय? आपण मी जिल्हा परिषदला आज लढतोय काय? अरे 3 टर्म जिल्हा परिषद झाले, जिल्हा परिषदचा सभापती झालो, परांडा पंचायत समितीचा सभापती झालो, आणि ही करत असताना तुम्ही सगळं केलं, आम्ही काही नाही केलं, आम्ही काहीच नाही केलं. आम्ही झटलो नाही, झोमलो नाही, कुठं फिरलो नाही, शाखा काढल्या नाही, माणसं बोलले नाही. तुम्ही आयतं म्हणले तू झाला जिल्हा परिषदचा सभापती, असं झालंय. अहो, काम करत असताना सगळी टीम मिळून काम करावं लागते. जाकीरभाई जर म्हणले हे सगळं मी एकट्याने केलंय, हे चुकीचं असणार आहे का नाही? जाकीरभाईची जी टीम आहे त्या टीमनं सगळं केलंय. आणि गावागावात रस्ते, काल एक जण म्हणला सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आणि गटरा म्हणजे काय विकास आहे काय? मग काय असते? सौर ऊर्जा लाईट बसविल्या, रस्ते केले, गटारी केल्या, पाणी यायला लागलं. ती तर बाहेरचं साहेबांना सांगतो पुन्हा, ती ही सगळं केलंय नगरपालिकेनं. मग नगरपालिका का तुमच्या घरी येऊन का दळण आणून देते का? थांबा ताई, तुझं डबा तर मी येतो दळण घेऊन, असं म्हणताय का कोणी? अहो, मूलभूत गरजा पुरवणं हे नगरपालिकेचं काम आहे आणि ते आमच्या जाकीरबाईंना ताटमानेने केलंय. मी म्हणत नाही सगळे रस्ते झालेत, राहिलेले बी आहेत, पण येत्या काळामध्ये ते सुद्धा पूर्ण होणार आहेत ह्याची मी ग्वाही देतो. आता इथं पाठीमागे एक कुठला तरी रस्ता आहे मंदिराकडे जाणारा, मठाकडे जाणारा, अडचण आलेली आहे. त्या ठिकाणी वैद्यांनी यांनी जर सहकार्य केलं तर ती सुद्धा रस्ता करून टाकू आपण, काय अडचण नाही. अहो, आमच्यामध्ये जातीभेद नाहीच. जर जातीभेद असता तर फक्त दर्ग्यावरच काम झालं असतं, राम मंदिरावर झालं नसतं, हंसराज स्वामीच्या मठावर झालं नसतं, येडे महाराजावर झालं नसतं. मला एक तुम्हाला अभिमानानं सांगतो, दर्गा रोडला एक मारुतीचं मंदिर आहे, ते रोहिल्याच्या शेतात आहे, तिथं जायला रस्ता बी नव्हता, पण कुस्ती समाजाचा एक वयस्कर माणूस तो नित्यनियमानं प्रत्येक सोमवारी पाणी घालायला तिथं जायचं. ती जाकीरबाईकडे आला, जाकीरबाई रस्ता नाही, जाता येता त्रास होतोय, उन्हाळ्यात काय नाही पण पावसाळ्यात भीती वाटते, चौकून गवत असते, काय करू मी? जाकीरबाईनं 20 फुटाचा कॉन्क्रीट रस्ता आणि तिथं लाईट केली, दुपारा नाही तर संध्याकाळी बी गेला तर तुला काय अडचण नाही. मग इतकं काम करणाऱ्या माणसाला काय डावलायचं कारण आहे का? बागवान मधल्या पिक्चर मधल्या मुलासारखं पोटाला जन्म गेला म्हणून त्यांनी काय बी केलं तर चालतंय असं नाही. न्याय दिला पाहिजे. मी न्याय मागायला तुमच्याकडे आलोय. माझी कळकळीची विनंती आहे या सोमवार गल्लीतल्या माता भगिनीला, या सोमवार गल्लीतल्या माय बापू मतदाराला माझी कळकळीची विनंती आहे, की आपण येत्या 2 तारखेला धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करायचे आणि तानाजी सावंत साहेब आणि जाकीरभाई सौदागर यांना बळ द्यायचंय आणि पुन्हा तुमच्या सेवेत त्या ठिकाणी दाखल करायची एवढी विनंती करतो. अफवा उठवायला तर लय ती. आता काय सांगितलं माळी समाजाला, तुमच्या ती जाकीरभाई आले की तुमच्या ती भाजी मंडईतल्या जागा उठवून लावणार आहे. मग 8 वर्ष का तुम्ही नगराध्यक्ष होते काय? 8 वर्ष तुम्ही नगराध्यक्ष होते का? 9 वर्ष 8 वर्ष. अहो जाकीरभाईने जर माळी मराठा मुसलमान धनगर असा जर भेदभाव केला असता तर जाकीरभाईच्या मागे ही सगळ्या मी तर कशाला आलो असतो? मी सुद्धा नसतो आलो. मी सुद्धा स्वाभिमानी माणूस आहे. जिथं अन्याय होईल तिथं ताट बोलणारा माणूस आहे. आणि काल एक जण म्हणला उचली घेणार आहे. अरे कुणाला किती उचली दिलेत माझ्यापाशी रेकॉर्ड आहे ना. सावंत साहेबांची उचली कोणाकोणाला दिलेत मला माहित आहे ना. काल एक मोठा माणूस म्हणला उचली घेणारावर मी काय बोलत नाही. आणि नाही बोलायला जागाच नाही, माझ्या हाताने आणून दिलं बाळा तो. ह्या गोष्टी उपयोगाच्या नाहीत. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. ही झालं जाकीरभाईचं काम. सावंत साहेबांची कामं किती आहेत? या ठिकाणी महिलासाठी सेपरेट दवाखाना 100 खाटाचा. आज माझ्या माता बहिणीला मी बघतोय, मला दिवसातनं 2-4 तरी फोन येत आहेत. डिलिव्हरीला मुलगी ऍडमिट केली, सून ऍडमिट केली, बहीण ऍडमिट केली, अन्न डॉक्टर म्हणते उस्मानाबादला घेऊन जावा. उस्मानाबादला गेल्यावर सोय होत नाही. खायचं कुठं, राहायचं कुठं, दवाखान्यातल्या डॉक्टरची ओळख नसती, तिथल्या पुढाऱ्याची ओळख नसती, जायचं कुठं? साहेबांच्या लक्षात आली, त्यांनी सांगितलं या माझ्या परांडा शहरामध्ये आरोग्यमंत्री असताना 100 खाटाचा दवाखाना शेनाकोळगावमध्ये काम चालू आहे तिसऱ्या स्लॅबचं. खोटं आहे का ते? आणि मग या गावच्या माझ्या माता बहिणीची सोय इथंच होणार आहे. नळ लागलं घरून डबा येणार आहे, गरज पडली आमचा इरफान त्या ठिकाणी जाणार आहे. मला इरफानचं एक कौतुक वाटतं बरं का अध्यक्ष साहेब, ती होता राष्ट्रवादीत, मी होतो शिवसेनेत, तरी सुद्धा तुम्हाला चुकवून माझ्याकडे येत होता. कशासाठी येत होता? अण्णा ही पेशंट ऍडमिट आहे, ह्याला मुख्यमंत्री सहायता निधीनं पैसे पाहिजे. बिचारा स्वतःसाठी एकदाही आला नाही, ते लोकांसाठी आला, लोकांसाठीच कामं घेऊन आला. आणि अशी धडपड करणारी माणसं तुमच्या भागात आहेत, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. हे शंतनू असेल, तरुण पोर आहेत, तगडी पोर आहेत, या ठिकाणी काम करण्याची त्यांची उमेद आहे. आपलं काय झालंय, लाकडं सर कुठे गेलेत मसालवाट्यात, पण या पुढच्या भविष्याचं जरी वाटोळं होऊ नये म्हणून इतकं पोटतिडकीनं बोलतोय. मला काय या ठिकाणी पुढं काय मी म्हणणार नाही की बाबा मी अजून 50 वर्ष जगणार आहे. ज्यांनी अमृत पिऊन आले ती काल मोठे मोठ्याने बोलत होती. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, कुठल्याही अफवावर भरोसा ठेवू नका. त्यांची सवय आहे जाती जातीत जावाजावात, भावाभावात आणि गावागावात भांडणं लावणे आणि ते भांडणं लावून स्वतःची राजकीय पोळी भाजणे. आम्ही भोगलाय ते, दिलीप काकाने भोगलाय, दत्ताराम भोगलाय, या ठिकाणी सगळ्यांनी भोगलेलं आहे. त्यामुळं आता लोक हुशार झालेत, कुणी कोणाला काय म्हणत नाही. सगळे लोक जाती धर्माला खाजे साहेबाला जाताना सगळेजण मिळून जातात. तुमच्यापेक्षा आमची लोक जास्त नवस बोलतात, कारण का ते ग्रामदैवत आहे, त्याच्याबद्दल आदर आहे. माझी आई आज सुद्धा काय बी असली म्हणजे खाजे साहेब एवढे होऊ दे रे बाबा, मी तुला नारळ आणून फोडील. लय मोठं सांगत नाही पण नारळ म्हणती, कारण ती म्हणती माझी ताकद आहे तेवढी, त्याला माहित आहे माझी शेजारीच राहते. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने त्याच्यावर भरोसा ठेवलेला आहे आणि ते सर्वांच्या हिताचं खाजा बदरुद्दीन साहेब करतात. आजही मला काही लोक आमचे जुने सांगतात की रोज खाजा साहेबांची फेरी परांड्याच्या कडेने फिरते, एक तरी राऊंड मारते. म्हणून माझी विनंती आहे, पाप्यानो सावधान, रातचं हिंडू नका 10च्या पुढं. तुम्ही जर सापडले तर खाजा साहेब तुम्हाला माफ करणार नाहीत. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही, कारण लबाड बोलणारे ओळखू येतात, आणि म्हणून माझी एक विनंती आहे तुम्हाला, कुठल्याही बोलतापाला बळी पडू नका. बोलण्यासारखं बरंच आहे, अजून एक सभा आहे त्या ठिकाणी बोलण्यासारखं बरंच आहे. 3 तारखेला आपण इथं मिटिंग घेऊ, सभा घेऊ, आणि तिथं काय मर्यादा राहणार नाही, किती वाढवून बोला, सगळं बोलू मनातलं. मी सुद्धा त्या दिवशी शिवसेनेच्या 1987 पासून कालपर्यंतचा काळ सगळ्या साक्षीदाराच्या समक्ष या ठिकाणी बोलल. मित्र, काय काडी गल्ली येते, पदरच्या पैशानं समाज मंदिर बांधून दिलं, मंदिर बांधून दिलं. मग त्या माणसाला तर तोडत नाही, त्याचं नाव घ्यायचं सुद्धा कोणाची पात्रता नाही. मग आमचं एक म्हणणं आहे, इतका चांगला माणूस, 10 लोकांची कामं आपल्या माध्यमातून त्यांच्याकडून होत आहेत, जर तशा माणसाला सोडलं तर आपल्यासारखे बदनशीब कोणी नाही. म्हणून आम्ही त्या ठिकाणी आहे, आम्ही काय उचलीवर करणारे कालच्या सारखे नाहीत. म्हणून माझी कळकळीची विनंती तुम्हाला, आपण येत्या 2 तारखेला धनुष्यबाणासमोरील तिन्ही बटन, 3 कप्पे राहणार आहेत. मशीनला बॅलेट पेपर मला दाखवून घ्या सगळ्यांना, तिन्ही धनुष्यबाणासमोरचे बटन दाबा आणि प्रचंड मतानं आमच्या इथं परांडा नगर परिषदेवर भगवा फडकवा आणि आपलं तानाजीराव सावंत साहेबांचं हात बळकट करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.